कधी कधी मन अगदी अस्थिर होतं, अशांत वाटतं, मन उदास होतं. असं वाटतं की हे सगळं सोडून कुठेतरी निघून जावं, जिथे आपल्या मनाला शांतता मिळेल. हे सर्व घर, हे माणसं, हे जॉब, हे ऑफिस, हे सगळं सोडून जावं कुठेतरी असं आपल्याला वाटतं. तर कुठे जाणार तुम्ही हे सगळं सोडून आणि कुठे मिळणार तुम्हाला मानसिक शांतता? कारण जे बिघडलं आहे ते तर तुमच्या आतच आहे. म्हणून जिथे आहात तिथेच मनाला कसं स्थिर ठेवायचं, कसं शांत ठेवायचं, तर यासाठी आपण आज तीन मुद्दे घेणार आहोत. तर याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आपलं मन आणि शरीर हे दोन्हीही एकमेकांवर अवलंबून असतं. आपलं मन म्हणजे काय की मानसिक आरोग्य आणि शरीर म्हणजे काय की शारीरिक आरोग्य. शारीरिक आरोग्याच्या बाबतीत आपण बऱ्यापैकी जागरूक असतो, पण मानसिक आरोग्य म्हटलं की आपण भावनिक किंवा हळवे होऊन जातो. आणि जेव्हा आपलं मानसिक आरोग्य शांत नाही राहत, मग आपलं मन स्थिर नाही, तेव्हा आपल्याला चिडचिड होणे, घशाला कोरड पडणे, अंगाला कंप सुटणे अशा आपल्याला आपल्या श असं आपल्याला वाटायला लागतं. तर मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य यासोबतच एक आणखी सामाजिक आरोग्यही असतं. कारण आपल्याला आपलं मन हे निरोगी नसून सुदृढ पाहिजे असतं. आणि बघा की सामाजिक आरोग्य म्हणजे काय असतं की आपल्या समाजामध्ये ज्या घटना घडत असतात त्या घटनांचा चांगल्या असेल तर चांगला परिणाम आणि वाईट असेल तर वाईट परिणाम आपल्या मनावर होत असतो. कारण आपण माणसं आहोत आणि आपण समाजाचे घटक आहोत. जसं समजा की आपल्या देशामध्ये आपल्या देशाने ऑलिम्पिकचं मेडल जिंकलं तर आपल्याला आनंद होतो की नाही? क्रिकेटची मॅच जिंकली तर आपल्याला अतिशय आनंद होतो. म्हणजे काय होतं की ह्या समाजातील घटनांचा आपल्यावर परिणाम होतो. दुसरं हे की एखादी तुम्ही वाईट घटना पेपरमध्ये वाचली किंवा वाईट बातमी तुम्ही टी व्हीवर बघितली तरीही त्याचा परिणाम हा वाईट परिणाम आपल्या मनावर होतो. म्हणजे आपलं एकंदरीत काय तर आपलं शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्य हे तिन्ही एकमेकांवर अवलंबून असतात. तर आपलं आता मानसिक आरोग्य जर चांगलं असेल तर मग आपले दोन्हीही आरोग्य चांगले असू शकतात, म्हणजे आपण खंबीर बनू शकतो. तर आपलं मन स्थिर कसं करायचं, तर यासाठी आपण आज एक तीन मुद्दे बघणार आहोत. त्यामध्ये पहिला आपण समतोल, दुसरा समाधान आणि तिसरा संयम. तर पहिला आता समतोल. तर समतोल म्हणजे काय की आता आपल्याला मन स्थिर ठेवायचं आहे तर अपेक्षाच करायची नाही.
आपल्या जवळचे जे लोक असतात, तुमच्या जवळचे माणसं, नातेवाईक, मुलगा, आई वडील, मुलगी, ते यांच्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवायची नाही. कारण काय होतं की तुम्ही अपेक्षा ठेवता, त्यामुळेच ताणतणाव, चिडचिड तुम तुमची होत राहते, तुम्हाला अशांत वाटतं आणि कधीकधी मग शब्दाने शब्द वाढत जातो, त्याचं रूपांतर भांडणात होतं आणि राग आला की तुम्ही खरंच राग आणि चार दिवस कुठेतरी बाहेर निघून जाता आणि तिथे गेल्यानंतर चार दिवसांनी पुन्हा तु पुन्हा तुम्हाला याच लोकांची आठवण येते. कारण आपण माणसं आहोत, समाजामध्ये राहतो आणि मग आपण परत येतो. तर त्याकरिता काय करायचं की अपेक्षाच ठेवायची नाही. मग तुम्ही म्हणाल की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवायची नाही तर मग कुणाकडून ठेवायची? तुमचं म्हणणं अगदी शंभर टक्के बरोबर आहे, कारण आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवायलाच पाहिजे. अपेक्षा ठेवा, पण ती पूर्ण नाही झाली तर स्वतःची चिडचिड करून घेऊ नका, त्याचा परिणाम आपल्या मनावर करू नका. कारण काय होतं, मग तुमचं मन जर अशांत झालं तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होतो. मग यासाठी काय करायचं? यासाठी पॉझिटिव्ह विचारांचा मास्क लावून घ्यायचा. तुम्ही पॉझिटिव्ह विचारांचा मास्क लावला की काय होईल की निगेटिव्ह विचारांचं जे व्हायरल इन्फेक्शन असतं ते होण्याचा धोका तुम्हाला कमी असणार. तर म्हणून तो मास्क आपण लावून घ्यायचा आणि समतोल साधायचा. अपेक्षा पूर्ण झाली तरी ठीक, नाहीही झाली तरीही मनाची चिडचिड करून घ्यायची नाही, ताणतणाव करून घ्यायचा नाही. दुसरा पॉइंट आपण घेणार आहोत तो म्हणजे समाधान. बरेच वेळा आपल्याला काय वाटतं की माझ्या बरोबरीचे किंवा जे माझ्या ओळखीचे लोक आहेत तर त्यांच्याकडे भरपूर काहीतरी आहे, त्यांनी किती कमावलेलं आहे, त्यांचे रिलेशन्स किती चांगले आहे, त्यांचं वागणं किती चांगलं आहे, बोलणं चांगलं आहे, दिसणं चांगलं आहे, माझ्यामध्ये काहीच नाही, मी असा का, असं तुम्हाला वाटतं. तर ही अशी आपल्या आयुष्याची तक्रार करणं बंद करा आणि बघा आपल्या स्वतःकडे की निसर्गाने तुम्हाला एवढं सुदृढ शरीर दिलेलं आहे आणि तुम्हाला तुम्ही बोलू शकता, चालू शकता, कान आहे, डोळे आहे, ऐकू शकता आणि हे सुदृढ शरीर तुम्हाला मिळालं. आई वडील आहेत, तुमच्यासोबत तुमची माणसं आहेत आणि आपल्यामध्ये काय आहे हे बघायचं, आपल्यामध्ये काय नाही हे बघायचं नाही. म्हणजे समाधानी राहायचं, समाधान ठेवायचं, त्यामुळेही आपलं मन एक शांत राहतं. तिसरा पॉइंट आहे की संयम. कधी कधी असं वाटतं की बरेच लोक मला खूप त्रास देतात, मला काही वाईट बोलतात, नकारात्मक बोलतात, मी कुठे दिसलं की माझा अपमान करतात. तर हे जे लोक असतात की ज्याच्या ज्यांच्याविषयी तुमचं मन बिघडतं, ज्यांच्याविषयी तुमची झोप खराब होते, तुमचा दिवस खराब जातो, तर अशा लोकांकडे म्हणजे अशा लोकांकडे तुम्ही लक्ष नाही दिलं तर फारच चांगलं, कारण की ते निगेटिव्ह बोलणारे लोक आहेत. पण आपण आपल्या मनाचा संयम ठेवायचा, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि संयम जर आपण ठेवला तर मग काय होतं की आपलं मन हे शांत राहतं. बघा काय होतं माहिती आहे का, मग त्यासाठी आपण काय करायचं की आता मास्क घालायचं आपण म्हटलेलंच आहे. घरी आलं की आपण हात धुतो, मग बाहेरून आल्यानंतर हात धुतले की हात हात धुण्यासोबतच निगेटिव्ह विचार धुवून टाकायचे, म्हणजे ते निगेटिव्ह विचार तुमच्या मनातून निघून जातील. आयुष्य म्हटलं की त्यामध्ये चढउतार असतातच. बघा आपण एखाद्या वेळेस अशी वळणाची वाट आपल्याला खूप आवडते, डोंगरावर चढायला आपल्याला खूप आवडतं, कारण की की त्या वाटेमध्ये खाचखळगे असतात, मग ते चालताना फिरताना आपल्याला आनंद येतो. तसंच आपल्या जीवनाचं असतं, जीवनामध्येही चढ उतार हे चालूच असतात. आणि आता हे जे तीन पॉइंट आपण सांगितलेले आहेत की समतोल, समाधान आणि संयम. बघा तुम्ही एखाद्या वेळेस आनंदी असता आणि तुम्हाला पिकनिकला जायचं असलं म्हणजे किती आनंद होतो, तेव्हा तुम्हाला काहीच दुखत आहे असं जाणवत नाही, तुम्ही सगळी तयारी करता आणि आनंदाने पिकनिकला जाता. पण तुमचं मन जर अशांत असेल तर तुम्हाला दररोजची जी कामं असतात ती सुद्धा करायची इच्छा होत नाही. मग आता मनाला शांत करायचं असेल तर काय करायचं की स्वतःला चार्ज करायचं. स्वतःला चार्ज करणे हे अत्यंत गरजेचे आहे. तुम्ही जेव्हा बाहेर जाता तेव्हा तुम्ही लॅपटॉप, मोबाईल हे चार्ज करता आणि याचं चार्जिंग कमी पडू नये म्हणून तुम्ही पॉवर बँकही सोबत घेऊन जाता, पण स्वतःला चार्ज करता का? कारण हे डिव्हाइस ऑपरेट करणारे जे तुम्ही आहात तर तुम्हालाही चार्जिंगची गरज आहे. मग स्वतःला चार्ज कसं करायचं तर फक्त दहा मिनिट आपल्यासाठी काढायचे, सकाळी दहा मिनिट आणि संध्याकाळी दहा मिनिट, आणि शांत बसायचं. नसेल दहा मिनिट जमत तर पाचच मिनिट, पण शांत बसायचं. त्यामध्ये डोळे मिटून, डोळे बंद करून परमेश्वराचं ध्यान करायचं, मेडिटेशन करायचं. पण आपल्या स्वतःसाठी सकाळी दहा मिनिट आणि संध्याकाळी दहा मिनिट जर आपण काढले तर आपलं जे नेटवर्क असतं, जे मोबाईलचं आपण म्हणतो, हे नेटवर्क जे इथे फिरत असतं, तर ते नेटवर्क फिरल्यामुळे काय होते की तुम्ही चार्ज होता. आणि स्वतः चार्ज होणे हे अत्यंत गरजेचे आहे. आणि आपण परमेश्वराचं ध्यान करायचं. मग परमेश्वराचं ध्यान केलं की परमेश्वर आपल्यासोबतच असतो. मग तुम्ही तुम्हाला असंही वाटेल की कुठे आहे परमेश्वर, पण तुमच्यासोबत तुम्ही तर आहात ना, आणि तुमच्यामध्येच तर सगळं आहे.
तर जर आपलं मन शांत झालं तर काय होतं की आपले सगळे कार्य, कोणतंही तुम्हाला जे काम करायचं असतं, जे कृती करायची असते ती अगदी वेळेत पूर्ण होते शंभर टक्के आणि तुमचं काम हे हसत आनंदाने पार पडतं. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.